नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सहज अध्ययनमध्ये तुमचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता सातवीचा भूगोल विषयाचं जे तिसरं प्रकरण आहे भरती ओहोटी, या प्रकरणावर आधारित असणारा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. जर तुम्हाला इयत्ता सातवीच्या इतर सर्व व्हिडिओच्या लिंक व्हॉट्सअपवर पाहिजे असतील तर माझ्या व्हॉट्सअप नंबरवर इयत्ता सातवी असा मेसेज करा, मी इयत्ता सातवीच्या सर्व लिंक तुम्हाला व्हॉट्सअपवर पाठवेन. तर बघा, आपल्याला इथे पहिला प्रश्न काय दिलेला आहे, जोड्या लावून साखळी बनवा. आपल्याला इथे अ गट, ब गट आणि क गट असा तक्ता दिलेला आहे. त्यामधून आपण योग्य जोडी जुळवून साखळी तयार करायची आहे. तर सर्वात अगोदर आपल्याला इथे लाटा दिलेलं आहे. मग या लाटासोबत आपण ब गटामधील कोणताही एखादा योग्य पर्याय निवडायचा आहे आणि क गटामधील एखादा पर्याय निवडायचा आहे. जसं की लाटासाठी इथे ब गटामध्ये आपण वारा ह्याची निवड करू शकतो आणि क गटामध्ये भूकंप व ज्वालामुखीमुळेही निर्माण होतात ह्याची निवड करायची आहे. मग आता ही साखळी कशी बनवायची, तर आता ती आपण बनवूयात. तर बघा, उत्तरामध्ये आपण काय करायचं, तिन्ही गट पुन्हा तयार करून घ्यायचे. त्यानंतर लाटाच्या समोर आपण वारा लिहायचं ब गटामध्ये आणि क गटामध्ये लिहायचं आहे भूकंप व ज्वालामुखीही मुळेही निर्माण होतात. तर अशा पद्धतीने आपण योग्य पर्याय निवडून योग्य जोडी जुळवून साखळी तयार करायची आहे. त्यानंतर आपल्याला इथे अ गटामध्ये दिलेलं आहे केंद्रोत्सारी प्रेरणा. मग ब गटामध्ये त्याच्यासोबत आपण पृथ्वीचे परिवलन ह्याची निवड करायची आहे आणि क गटामध्ये आपण निवड करायची आहे वस्तू बाहेरच्या दिशेने फेकली जाते. त्यानंतर अ गटामध्ये दिलेलं आहे गुरुत्वीय बल. मग ब गटामध्ये आपण लिहायचं चंद्र, सूर्य व पृथ्वी आणि क गटामध्ये येईल पृथ्वीच्या मध्याच्या दिशेने कार्य करते. पुढे उधाणाची भरती. मग ब गटामध्ये येते अमावास्या आणि क गटामध्ये येणार आहे सर्वात मोठी भरती त्या दिवशी असते. त्यानंतर भांगाची भरती असं अ गटामध्ये दिलेलं आहे. तर ब गटामध्ये लिहायचं आहे अष्टमी आणि क गटामध्ये लिहायचं आहे चंद्र व सूर्य यांच्या प्रेरणा वेगळ्या दिशेने कार्य करतात. तर अशा पद्धतीने आपण योग्य जोड्या जुळवून साखळी तयार केलेली आहे. आता हा झाला पहिला प्रश्न. आता आपण दुसऱ्या प्रश्नाकडे जाऊयात. दुसऱ्या प्रश्नाला सुरुवात करण्या अगोदर मी तुम्हाला सांगेन की जर अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने या व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओखाली कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. इथे प्रश्न दुसरामध्ये आपल्याला भौगोलिक कारणे सांगायची आहेत. तर सर्वात पहिला उपप्रश्न दिलेला आहे, भरती ओहोटीवर सूर्यापेक्षा चंद्राचा जास्त परिणाम होतो. तर हा परिणाम का होतो हे आपल्याला कारण लिहायचं आहे. पहिला मुद्दा लिहायचा, सूर्यापेक्षा चंद्र पृथ्वीच्या अधिक जवळ आहे.
त्यामुळे पृथ्वीवर चंद्राचे गुरुत्वाकर्षण बल सूर्याच्या गुरुत्वाकर्षण बलापेक्षा जास्त परिणाम करते, म्हणून भरती ओहोटीवर सूर्यापेक्षा चंद्राचा जास्त परिणाम होतो. तर अशा पद्धतीने आपण कारणं लिहायची आहेत. हे झालं पहिलं कारण. आता दुसऱ्या कारणाकडे जाऊयात. इथे आपल्याला सांगितलेलं आहे काही ठिकाणी किनाऱ्याजवळील सखल प्रदेश खाजणाचा किंवा दलदलीचा बनतो. मग इथे आपण लिहायचं आहे, सागर किनाऱ्याजवळील सखल प्रदेशात भरतीमुळे सागराचे पाणी येते, त्यामुळे सखल भागात काही प्रमाणात समुद्राच्या पाण्याचे व वाळूचे संचयन होते. सागर किनाऱ्याच्या पृष्ठभागावर गाळाचा पातळसा थर साचत राहतो. अशा प्रकारे वाळूच्या संचयनाने खाजण तयार होते, तसेच पाण्याच्या संचयनामुळे दलदलीचा भाग तयार होतो. म्हणून काही ठिकाणी किनाऱ्याजवळील सखल प्रदेश खाजणाचा किंवा दलदलीचा बनतो. हे झालं दुसरं कारण. आता तिसऱ्या कारणाकडे जाऊयात. इथे आपल्याला सांगितलेलं आहे ओहोटीच्या ठिकाणाच्या विरुद्ध रेखावृत्तावर देखील ओहोटीच येते. म्हणून इथे लिहायचं आहे, जेव्हा एखाद्या रेखावृत्तावरील विशिष्ट ठिकाण चंद्रासमोर येते तेव्हा त्या ठिकाणी चंद्राच्या गुरुत्वाकर्षण बलाचा प्रभाव हा केंद्रोत्सारी बलाच्या मानाने अधिक असतो. त्यामुळे तेथे चंद्राच्या दिशेने पाणी खेचले जाते व तेथे भरती येते. भरतीमुळे या रेखावृत्ताशी काटकोनात असलेल्या समोरासमोरील दोन रेखावृत्तावरील पाणी ओसरते व त्याचवेळी तेथे ओहोटी येते. अशा प्रकारे ओहोटीच्या ठिकाणाच्या विरुद्ध रेखावृत्तावर देखील ओहोटीच येते. चला, हे झालं तिसरं उत्तर. आता पुढे जाऊयात. इथे आपल्याला प्रश्न तिसरा थोडक्यात उत्तरे लिहा. पहिला प्रश्न आहे, जर सकाळी सात वाजता भरती आली तर त्या दिवसातील पुढील ओहोटी व भरतीच्या वेळा कोणत्या ते लिहा. मग इथे लिहायचं आहे, जर सकाळी सात वाजता भरती आली तर त्या दिवसातील पुढील ओहोटीची वेळ ही दुपारी एक वाजून बारा मिनिटांनी व भरती रात्री सात वाजून पंचवीस मिनिटांनी होईल. आता आपण दुसऱ्या प्रश्नाकडे जाऊया. ज्यावेळी मुंबई त्र्याहत्तर अंश पूर्व रेखावृत्त येथे गुरुवारी दुपारी एक वाजता भरती असेल त्यावेळी दुसऱ्या कोणत्या रेखावृत्तावर भरती असेल ते सकारण लिहा. मग इथे लिहायचं आहे, ज्यावेळी मुंबई त्र्याहत्तर अंश पूर्व रेखावृत्त येथे गुरुवारी दुपारी एक वाजता भरती असेल त्यावेळी एकशे सात अंश पश्चिम रेखावृत्तावर भरती असेल. कारण पृथ्वीवर ज्या ठिकाणी भरती किंवा ओहोटी येते त्याच्या विरुद्ध ठिकाणीही त्याचवेळी भरती किंवा ओहोटी येते.
त्र्याहत्तर अंश पूर्व रेखावृत्ताचा भाग हा चंद्रासमोर आल्याने तेथे भरती येईल व त्याचवेळी पूर्व रेखावृत्ताच्या विरुद्ध बाजूस एकशे सात अंश पश्चिम रेखावृत्तावर भरती येईल. तर हे झालं दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर. आता तिसऱ्या प्रश्नाकडे जाऊयात. तिसऱ्या प्रश्नामध्ये आपल्याला विचारलेलं आहे, लाटा निर्मितीची कारणे स्पष्ट करा. मग इथे लिहायचे आहे, लाटा निर्मितीची कारणे पुढील प्रमाणे आहेत. वेगवान वारा एकाच दिशेने वाहत असल्यास मोठ्या लाटांची निर्मिती होते, म्हणजेच लाटेच्या निर्मितीचे मुख्य कारण वारा आहे. तसेच सागरतळाशी झालेला भूकंप, ज्वालामुखीचा उद्रेक यांमुळेही लाटांची निर्मिती होते. प्रश्न चौथा दिलेला आहे, पुढील बाबींचा भरती ओहोटीशी कसा संबंध आहे ते लिहा. आपल्याला काही घटना दिलेल्या आहेत, आपल्याला काही मुद्दे दिलेले आहेत आणि त्यांचा भरती ओहोटीसोबत कसा संबंध आहे ते आपल्याला सांगायचं आहे. तर सर्वात अगोदर आपल्याला दिलेलं आहे पोहणे. म्हणून इथे लिहायचं आहे, समुद्रात पोहायचे असल्यास भरती ओहोटीच्या वेळा माहीत करून घेणे योग्य ठरते. ओहोटी असेल तर शक्यतो पाण्यात जाऊ नये, कारण ओहोटी आत खेचून घेते व भरती बाहेर फेकते. भरती ओहोटीच्या वेळेचा अंदाज नीट न आल्यास समुद्रात पोहण्यास गेलेल्या व्यक्तींना अपघात होऊ शकतो. चला आता पुढे जाऊयात. त्यानंतर आपल्याला दिलेलं आहे जहाज चालवणे. मग इथे देखील आपण लिहायचं आहे, भरतीच्या पाण्याबरोबर मोठी जहाजे बंदरापर्यंत जाऊ शकतात, तसेच ती परत सागरात जाऊ शकतात. त्यामुळे भरती ओहोटीच्या वेळेचा अभ्यास करून जहाज चालवले जाते. इथे आपल्याला दिलेलं आहे मासेमारी. मग इथे लिहायचं आहे, भरतीच्या पाण्याबरोबर मासे खाडीत येतात, त्याचा फायदा मासेमारीसाठी होतो. भरतीच्या वेळी मासे पकडण्यासाठी फार दूर जावे लागत नाही, त्यामुळे मच्छीमारांचे श्रम व वेळ वाचतो. आता पुढील मुद्दा पाहूयात, मीठ निर्मिती. मग इथे लिहायचं आहे, मिठागरे हे समुद्राच्या किनाऱ्यावर मीठ तयार करण्यासाठी केलेले वाफे असतात. भरतीच्या वेळी समुद्राचे पाणी वाफ्यात येते. सूर्याच्या उष्णतेने पाण्याची वाफ होते व मीठ खाली राहते. अशा प्रकारे मीठ उत्पादनासारखे उद्योग समुद्र किनाऱ्यावर केले जातात. आता पुढे जाऊयात, सागर किनारी सहलीला जाणे. सागर किनारी सहलीला जाताना भरती ओहोटीच्या वेळांची पुरेशी काळजी घेतली पाहिजे, अन्यथा गंभीर दुर्घटना घडू शकतात. त्यासाठी आपल्याला भरती ओहोटीच्या वेळा माहीत असणे गरजेचे आहे.
चला आता पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न पाचवा, भांगाची भरती ओहोटी या आकृती तीन पॉईंट आठचे निरीक्षण करा व खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. तर बघा इथे जी आकृती तीन पॉईंट आठ आहे ती मी इथे आपल्या पुस्तकामधून घेतलेली आहे. तर ह्या आकृतीचं निरीक्षण करायचं आहे आणि दिलेल्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला लिहायची आहेत. पहिला प्रश्न इथे दिलेला आहे, आकृती कोणत्या तिथीची आहे? तर बघा हा इथे चंद्र आहे आणि ह्या बाजूला सूर्य आहे, ह्या दोघांमध्ये काटकोन तयार होतो. याचा अर्थ काय झाला, तर ह्याचा अर्थ इथे अष्टमी आहे, म्हणून उत्तर लिहायचं ही आकृती अष्टमी या तिथीची आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, चंद्र, सूर्य व पृथ्वी यांची सापेक्ष स्थिती कशी आहे? तर यांची सापेक्ष स्थिती कशी आहे, काटकोनात आहे, म्हणून इथे लिहायचं चंद्र, सूर्य व पृथ्वी यांची सापेक्ष स्थिती काटकोनात आहे. चला आता पुढील प्रश्न पाहूयात. या स्थितीचा भरती ओहोटीवर नेमका काय परिणाम होईल? तर याचा परिणाम काय होतो, तर बघा चंद्र आणि सूर्य यांच्या प्रेरणा पृथ्वीवर काटकोन दिशेने कार्य करतात, त्यामुळे भांगाची भरती म्हणजेच सरासरीपेक्षा लहान भरती होईल व भांगाची ओहोटी सरासरी ओहोटीपेक्षा मोठी ओहोटी होईल. तर अशा पद्धतीने आपण या प्रश्नांची उत्तरं लिहिलेली आहेत. आता पुढे प्रश्न सहावा काय दिला आहे बघा आपल्याला, फरक स्पष्ट करा. आता फरक कशामध्ये स्पष्ट करायचे आहे, तर भरती आणि ओहोटीमध्ये. तर अशा पद्धतीने एक टेबल तयार करून घ्यायचं, एक कॉलम भरतीसाठी लिहायचा, एक कॉलम ओहोटीसाठी. आता आपण मुद्दे लिहूयात. पहिला मुद्दा असा लिहायचा की सागराच्या पाण्याच्या पातळीत वाढ होते त्यास भरती म्हणतात. तर ओहोटीमध्ये पहिला मुद्दा लिहायचा, सागराच्या पाण्याच्या पातळीत घट होते त्यास ओहोटी म्हणतात. त्यानंतर दुसऱ्या मुद्द्यामध्ये लिहायचं, भरतीसाठी आपण लिहूयात, भरतीच्या वेळी समुद्राचे पाणी किनाऱ्याच्या खूप जवळ येते. तर त्याचवेळी आपण ओहोटीच्या कॉलममध्ये लिहायचं आहे, ओहोटीच्या वेळी समुद्राचे पाणी किनाऱ्यापासून आत दूरपर्यंत जाते. आता तिसरा मुद्दा लिहूयात, एकाच वेळी चंद्रासमोरच्या रेखावृत्तावर व त्याच्या विरुद्ध बाजूच्या रेखावृत्तावर भरती असते. तर त्यावेळी आपण ओहोटीमध्ये तिसरा मुद्दा लिहायचा, भरती असलेल्या दोन रेखावृत्तांशी काटकोनात असलेल्या दोन रेखावृत्तावर ओहोटी असते. तर अशा पद्धतीने आपण फरक स्पष्ट करायचे आहेत. आता पुढे लाट व सुनामी लाट, म्हणजे ही आपली साधारण लाट आणि त्यानंतर सुनामी लाट यांची आपल्याला फरक स्पष्ट करायचे आहेत. पुन्हा इथे आपण दोन कॉलम तयार करून घ्यायचे. पहिल्या कॉलममध्ये लाट लिहूयात, दुसऱ्या कॉलममध्ये सुनामी लाट लिहूयात. तर इथे पहिला मुद्दा लिहूया, लाटेच्या निर्मितीचे मुख्य कारण वारा आहे. तर त्याचवेळी सुनामी लाटमध्ये लिहायचं, सागर तळाशी होणारे भूकंप व ज्वालामुखींमुळे सुनामी लाटांची निर्मिती होते. आता दुसरा मुद्दा लिहूयात, लाटा फारशा विनाशकारी नसतात, तर सुनामी लाटा विनाशकारी असतात.
त्यानंतर तिसरा मुद्दा लिहायचा, लाटांमुळे समुद्रात घुसलेल्या भूभागांची झीज होते. उपसागरासारख्या सुरक्षित भागात वाळूचे संचयन होऊन पुळण निर्माण होते. तर त्याचवेळी आपण सुनामी लाटांमध्ये लिहायचं आहे, सुनामी लाटा विध्वंसक असल्याने मोठ्या प्रमाणावर जीवित व वित्तहानी होते. चला पुढे जाऊयात. प्रश्न सातवा, भरती ओहोटीचे चांगले व वाईट परिणाम कोणते ते लिहा. तर इथे आपण अगोदर लिहूयात भरती ओहोटीचे चांगले परिणाम. तर इथे लिहायचं आहे, भरतीच्या पाण्याबरोबर मासे खाडीत येतात, त्याचा फायदा मासेमारीसाठी होतो. त्यानंतर दुसरा मुद्दा लिहायचा, भरती ओहोटीमुळे पाण्यातील कचऱ्याचा निचरा होतो व समुद्रकिनारा स्वच्छ राहतो. त्यानंतर लिहूयात, बंदरे गाळाने भरत नाहीत. भरतीच्या वेळेस जहाजे बंदरास आणता येतात. भरतीचे पाणी मिठागरात साठवून त्या पाण्यापासून मीठ तयार केले जाते. भरती ओहोटीच्या क्रियेमुळे वीज निर्माण करता येते. भरती ओहोटीमुळे तीव्रांची वने, किनारी भागातील जैवविविधता इत्यादींचा विकास व जतन होते. आता आपण भरती ओहोटीचे वाईट परिणाम लिहूयात. तर इथे लिहायचं आहे, भरती ओहोटीच्या वेळेचा अंदाज नीट न आल्यास समुद्रात पोहण्यास गेलेल्या व्यक्तींना अपघात होऊ शकतो. तर अशा पद्धतीने आपण चांगले व वाईट परिणाम लिहायचे आहेत. तर ह्या प्रश्नासोबतच आपलं जे प्रकरण तीन आहे त्याचा स्वाध्याय कंप्लीट झालेला आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला समजला असेल तर या व्हिडिओला आठवणीने लाईक करा, या व्हिडिओखाली कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जर तुम्हाला इयत्ता सातवीच्या इतर सर्व व्हिडिओच्या लिंक व्हॉट्सअपवर पाहिजे असतील तर माझ्या व्हॉट्सअप नंबरवर इयत्ता सातवी असा मेसेज करा. तर या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Thank you.